नमस्कार मित्रांनो, कुंभमेळा प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत 76 पदाची जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स बघूया की किती जागा येणार आहे, कोणत्या पदासाठी जाहिरात येऊ शकते, कोणते कोणते पदं असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघूया मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, कुंभमेळा प्राधिकरणासाठी 76 पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर बघा काय अपडेट आहे. 52 नियमित तर 24 पदे बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करणार मनुष्यबळ. तर बघू शकता की नियमित पदे कोणती असणार आहे. कुंभमेळा आयुक्त कक्ष, कुंभमेळा आयुक्त 1, लघुलेखक उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, लघुटंकलेखक 1, लिपिक, वरिष्ठ लिपिक किंवा इतर विभागीय समकक्ष 4 पदे. सर्वसाधारण संनियंत्रण व धार्मिक बाबी बघू शकता. त्यासाठी मुख्याधिकारी, मुख्याधिकारी, उपजिल्हाधिकारी, विभागीय समकक्ष 3, मुख्याधिकारी गट अ, तहसीलदार, नायब तहसीलदार, मुख्याधिकारी, कार्यालय अधीक्षक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक क्लास 3, सहाय्यक महसूल अधिकारी, महसूल सहाय्यक अधिकारी किंवा लिपिक पदाची 4 जागा. खाली बघू शकता, गर्दी नियंत्रण कायदा व सुरक्षा, पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, उपायुक्त, पोलीस अधिक निरीक्षक, सपोनी, वरिष्ठ लिपिक व लिपिक चे 2 जागा. तर निधीचे सुयोग नियोजन व खर्च, उपायुक्त नियोजन किंवा जिल्हा नियोजन अधिकारी, मुख्य लेखा वित्त अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी, उपलेखापाल, वरिष्ठ लिपिकच्या पदाचे 3 जागा. बघू शकता खाली गुणवत्ता नियंत्रणसाठी बघू शकता अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, संशोधन अधिकारी, लिपिक, वरिष्ठ लिपिक असे 3 पदे. तर सोशल मीडिया व PR team, जिल्हा समिती अधिकारी किंवा माहिती अधिकारी 1. बघा मित्रांनो, अशा प्रकारे पदं असणार आहे. तर एकूण 76 पदाची जाहिरात येऊ शकते मित्रांनो, कारण की बघू शकता काय अपडेट आहे. नाशिक जिल्ह्याअंतर्गत बघू शकता, सिंहस्थ कुंभमेळासाठी स्थापन करण्यात आलेल्या स्वतंत्र प्राधिकरणासाठी शासनाने अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 76 पदनिर्मितीच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. यामध्ये 52 नियमित तर 24 पदे बाह्य यंत्रणेद्वारे करण्यात येणार आहे, जाणार आहे. म्हणजे 52 पदे जे आहेत नियमित पदे असणार मित्रांनो, कायमस्वरूपी. हां, आणि जे 24 पदे असणार आहे ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असणार आहे.
तर बघू शकता खाली काय, नाशिक त्र्यंबकेश्वर येथे येत्या 2026-27 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. यासाठी शासनाने कायदा करत स्वतंत्र कुंभमेळा प्राधिकरणाची स्थापना केली आहे. या प्राधिकरणाला अध्यक्षपदी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांची तर कुंभमेळा आयुक्तपदी शेखर सिंग सरांची यांची नियुक्ती करण्यात आली आहे बघा. तर महानगरपालिका तसेच संबंधित शासकीय विभागीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सिंहस्थ कामांना सुरुवात केली गेली आहे. परंतु प्राधिकरणाकडे कामकाजासाठी स्वतंत्र अधिकारी कर्मचारी वर्ग नसल्यामुळे प्राधिकरण कायद्यातील तरतुदीनुसार अध्यक्ष डॉक्टर गेडाम यांनी पद निर्मितीचा प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी सादर केला होता. सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये आयोजन तसेच अंमलबजावणीच्या कालावधी संपेपर्यंत नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण नाशिक अंतर्गत 52 नियमित पदे निर्माण करण्यास तसेच 24 पदे मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे अशा प्रकारे 76 पदाचा निर्मितीचा शासनाने मंजुरी दिली आहे. बघू शकता मित्रांनो, 24 पदे बाह्य म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेस घेणारे बघा, बाह्य यंत्रणेमार्फत पदभरती बघू शकता कोणतं असणार आहे. सोशल मीडिया व PR team 8, सल्लागार व विषय तज्ज्ञ 8, शिपाई 8, भाडेतत्वावर वाहन चालकास वाहन चालक उपलब्ध आवश्यकतेनुसार घेतले जाणार मित्रांनो. असे 24 पदे कॉन्ट्रॅक्ट बेसनं भरती होणार आहे आणि 52 पदे नियमित असणार आहे. बघू शकता आता कुंभमेळा कधी होणार आहे मित्रांनो, 26-27 मध्ये कुंभमेळा होणार आहे. तर मित्रांनो आता ही जाहिरात लवकर येऊ शकते, कारण की त्यांना कुंभमेळ्यासाठी हे जागा भरणं अत्यंत गरजेचं आहे. तर शक्यतो आता ही जाहिरात लवकर येऊ शकते मित्रांनो, कारण की जर जाहिरात आता आली 7-8 दिवसात आणि याची एक्झाम पण नोव्हेंबर डिसेंबरच्या एंडिंगला होऊ शकते आणि जॉईनिंग पण मार्च एप्रिल किंवा जूनच्या अगोदर तुमची जॉईनिंग होऊन जाईल मित्रांनो. तर तयारी करा, मन लावून अभ्यास करा, क्वेश्चन पेपरचे जेवढे सॉल्व करता येईल तेवढे सॉल्व करा मित्रांनो, कारण की कॉम्पिटिशन वाढत चाललेले आहे. तर जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल, जेवढं कंटिन्यू अभ्यास कराल, जेवढं क्वेश्चन पेपरचा अनालिसिस करूनच तुम्ही पेपर सॉल्व करा, जे मिस्टेक होतात ते परत मिस्टेक करू नका. तर बघा इथं बघा कसे होणारे नियुक्ती बघू शकता तुम्ही, असे होणार नियुक्ती. ही पदे प्रतिनियुक्ती नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांमधून किंवा इतर मार्गाने अशा आणि कॉन्ट्रॅक्ट पदे थेट जाहिरातीद्वारे किंवा मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या यंत्रणेमार्फत नियुक्ती केली जाणार आहे. बघू शकता मित्रांनो, जे आता नियुक्ती आहेत बघा, जे समजा जागा भरले जाणार आहेत तर ते ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडून फॉर्म भरले जातील.
किंवा ऑफलाईन असतील. शक्यतो आता ऑनलाईन पद्धतीनेच एक्झाम होणार आहे मित्रांनो, नाहीतर ऑफलाईन एक्झाम होऊ शकते. कारण की याच्यामध्ये बघू शकता तहसीलदार, मुख्याधिकारी, नायब तहसीलदार यांचे पण जागा आहे मित्रांनो, त्यामुळे ऑफलाईन पण एक्झाम होऊ शकते. तर मंत्रालयात कुंभमेळा कक्ष, मंत्रालयामध्ये पण कुंभमेळा कक्ष असणार मित्रांनो. बघू शकता नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या संस्थानासाठी मंत्रालयातही स्वतंत्र कुंभमेळा कक्ष स्थापन केला जाणार आहे. मंत्रालयात सुद्धा कक्ष असणार आहे मित्रांनो. या कक्षासाठी अपर सचिव 1, कक्षाधिकारी 1, सहाय्यक कक्षाधिकारी 1, 2, लिपिक टंकलेखक 2 पदे मंजूर करण्यात आली आहेत. यामुळे सिंहस्थ कामांना आता वेग येणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, जे गती म्हणजे 2026-27ला जे कुंभमेळा होईल मित्रांनो, त्यासाठी हे पदे भरणं आवश्यकच आहे सरकारला. त्यामुळे ही जाहिरात लवकर येऊ शकते. त्यामुळे तुम्ही तयारी करा, अभ्यास करा, कंटिन्यू कंटिन्यू प्रॅक्टिस केलं तरच तुमचं रिझल्ट येण्याचा चान्सेस असतो मित्रांनो. कारण की बरेच मुलं आहे की जॉब म्हणजे अभ्यास करता करता मध्येच गॅप देतात, मग एक्झाम आली म्हणजे ज्यावेळेस जाहिरात आली का त्यावेळेस अभ्यास करतात. असं करू नका मित्रांनो, कारण की कॉम्पिटिशन जास्त आहे. त्यामुळे कंटिन्यू अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, आईवडिलांना फसवू नका. कारण की तुम्हाला आई वडील पाठवत आहे तुम्हाला सिटीमध्ये, हॉस्टेलमध्ये तुम्ही राहता आणि मेस वगैरे असेल किंवा तुमचं रिडिंग असेल, लायब्ररी असेल, एवढं तुम्ही पैसे खर्च करताय महिन्याचं 4-5 हजार रुपये, तर आईवडील खूप कष्टाने ते तुम्हाला पैसे देत आहे मित्रांनो. तर ते पैशाचं तुम्ही चीज करा, तुमचं लाईफ सेटल करा मित्रांनो. कारण की येणाऱ्या भरपूर जाहिराती आहे, तर अशाच नाही का अजून भरपूर जाहिराती येणार आहे मित्रांनो काही 5-6 महिन्यामध्ये. तर व्यवस्थित तयारी करा, मन लावून अभ्यास करा. तर ही जाहिरात लवकर येईल मित्रांनो. शक्यता आहे की 7-8 दिवसात जाहिरात येऊ शकते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.